फडणवीस साहेबांनी तर इतकं हे मनावर घेणं गरजेचं आहे आंदोलन आता, की खूप मनावर घेण्याचं गरजेचं आहे. आता हे सगळं फडणवीस साहेबावर येऊन टेकलेलं आहे. हो, हे सगळा विषय आता फडणवीस साहेबावर येऊन टेकलेला आहे. फडणवीस साहेबांनाच याच्यात रितसर मार्ग आता काढलाच पाहिजे. स्वतः त्यांनी पुढे होऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे, हे आमचं त्यांना सरळ सरळ आज म्हणणं आहे. त्यांनी जर पुढे होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन, तर आम्ही मात्र मुंबईला. ते बिचारे मरमर करतायत. खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते 6-7 मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत?
राज्य सरकार maratha आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे.
आणि त्याच्या अंमलबजावणी आता सरकार देईल हो आदेश, पण हे प्रशासन खालचे लोक काम नाही करत, हे कामच नाही करत. हे बहाणे सांगतेत, मला वेळ मिळाल्यावर सही करतो, मग बघतो, नंतर करतो, तुमचं आडनावच नाही, नोंद असली तर बघून सांगतो, वाचून सांगतो. याच्यात वेळ घातला नाही. प्रशासन काम करणार नाही. प्रशासन धनाधन कमी करायला पाहिजे, कारण जिथं सरकार डॅमेज व्हायला लागलं तिथं असले अधिकारी सरकारनं ठेवायलाच नाही पाहिजे. म्हणून सांगतो, याच्यात फडणवीस साहेबांनी त्यांनी लक्ष घालणं शिंदे साहेबांना अत्यंत आता गरजेचं आहे. नसता आम्ही तर नाही घालतो, आम्हाला काय गरज नाही, आम्ही आरक्षणच घेणार, तुम्ही कसं देत नाही ते बी बघतो आम्ही.